एक आम्हाला इन्फॉर्मेशन अशी मिळाली की आवेश कुरेशी, भिवापूरवाड, हा ब्राऊन शुगर विकतोय आणि याच्यावर, या आरोपीवर या अगोदरसुद्धा ब्राऊन शुगरच्या बऱ्याचशा 4-5 केसेस आहेत. त्याशिवाय दारूच्याही केसेस आहेत, इतरही गुन्हे भरपूर आहेत. काल आम्ही पंचासह तिथं जाऊन पंचासह डीबीचे कर्मचारी, PSI Waghmare, PSI Korde आणि डीबीच्या कर्मचाऱ्यांसह त्याची घरझडती घेतली. त्यावेळी त्याच्याकडे आम्हाला एकूण 12.350 ग्राम 55,000 रुपयाची ब्राऊन शुगर मिळून आली. त्याशिवाय विक्रीतून जे जमा झालेले पैसे होते ते 1,36,460 रुपये. दुसरा आरोपी जो आहे नैनेश शहा, हे दोघंजणं मिळूनच हे सगळा ब्राऊन शुगरचा धंदा करतात. त्याच्यामुळे त्यालासुद्धा अटक केलेली आहे आणि दोघांकडून एकूण दोन मोबाईल, 1,36,460 रुपये आणि 55,000 रुपयाची ब्राऊन शुगर असा एकूण 2,01,460 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या दोन्ही आरोपीवर या अगोदर बरेचसे गुन्हे आहेत. नैनेश उर्फ नितेश शहा, लाला शहा म्हणतात त्याला, हा बॉडी ऑफेंडर आहे. याच्यावर 307 सारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. आणि यानंतर शहरामध्ये जेही अवैध धंदे असो किंवा ब्राऊन शुगरसारखे प्रकार असो, बिलकुल खपवून घेतले जाणार नाहीत, असे मी सर्व जनतेला हे करतो आणि अशा प्रकारच्या कारवाई भविष्यात होतील.